ते उद्योग करून घेतले. जा, ते पैसे घेतल्याशिवाय येऊ नका घरी. पैसे आणून मग घरी या.
आणि ते विलास भेटला नाही ना तर तिकडेच मारा, इकडे तोंड सुद्धा दाखवा येऊ नका इकडे घरी.
जेवायला हात आलं नाही यार, भूक लागली लय मला. खुशी कुठे गेली?
खुशी.
अरे माईकच नाही, काय सिंधूने माईक इथे सर, दोघी समजून
आणि बाबा
बघा आमचं सीन, सर कसं समजून सांगतात पहा.
सांगणार आहे. त्यातलं म्हातारं कुठे गेले?
ठीक आहे, तुम्ही माझ्या पद्धतीने चला.
हा म्हातारं कुठे? तुम्हाला कोणी अक्कल सांगितली होती?
तू खुशी मॅडम, तुम्ही एकदम ह्यांची ही काढायची बघा पैशा पाय.
आणि की फार फार लाव वाट लावू, एक मिनिटातच बसलं पाहिजे अक्का.
हा, एकच मिनिट घ्या, पण चांगलं घ्या, कडक घ्या.
तुम्हाला आखरीच भाग आहे का? म्हातारं कुठे नेमकं?
खुशी मॅडम तुला काय अक्कल आहे का?
हे सापून ठेवून. हा ओके, घ्या, चला चला.
चला
आणि बघायचा तुम्ही लगेच तिथं बघायचा.
चला पळा.
नाही, तुम्ही नंतर या ना.
पैशाचं काय होईल?
अरे कशाला ती
त्यांना उठून गेल्यात.
हा, तू ये ना,
मागाच्यातच ऍड करतोय, ती लय
अहो उठून
त्यानंतर येणार आहे.
वाढते.
तू खुशीचा आणि आवाज आहे.
कंटिन्युटीला उठून गेल्यात त्या.
तू गेलेली ना, उठून गेलेली सर.
म्हणजे नाही, मी मध्येच कट करणार आहे. मी मग इथं बसलेलंच घेणार, तो येईन.
नाही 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 नाही,
उगा काहीतरी होईल सर ती.
अरे तुम्ही तुमच्या सोयीचं ना का त्यांच्या सोयीचं घ्या ना.
कंटिन्युटी मध्ये
मी करतो कटिंग. तुम्ही बसले तिथं,
तुम्ही बसा,
काय डोकं
तू इकडे इकडे
चला.
तुम्ही ना तुमच्या मनाने काय जी सांगितलं ते करत राहा.
इकडून ये आता. हा हा, मग काय होतंय माहिती आहे का? सगळं वायदा होईल माझं. इकडे ये तू, इकडे इकडे, तू इकडे.
गोयंदा होतोय आणि मग ते तासात जे कंटिन्यू होते त्याला 2 तास जाते.
कुठं घालूच नका नुसतं त्याच्यात सोडून.
आता तुमचं इथून इथून इकडून जायचं.
समोरच्या माणसाला काय अपेक्षित आहे ते द्यायचं आपण, आपलं नाही मांडायचं मध्ये.
तुमचं जी एक्सप्रेशन कोणतं आलं पाहिजे माहिती का? मात्र उठून गेले तिथून.
कंटिन्युटी
अरे कंटिन्युटी असता.
कशाला पण तू डोकं चालवतो? तुझे किती चॅनल आहेत?
वैतागले.
तुझे चॅनल किती आहेत?
माझा एकच आहे.
मग त्याच्यावर बी गाणे टाकतो.
रेडी का?
यातलं काय अक्कल आहे तुला यातली?
चला रेडी.
मग
राधे ओके, चला ओके, सीन रेडी.
इकडून या का? तो परतीच जाऊन थांबला. इकडून इकडून जायचं.
हे कोणी आहे?
तुमचं एक्सप्रेशन कोणते माहिती का?
हा हा
उठून गेले त्यांच्याकडे नजर, किंवा तुमचं उठून गेले तिथून. हा रेडी, ऍक्शन.
चला रेडी.
ठीक आहे. तुमचा इथं विषय आहे की कुठे साहेब इथून उठून गेले, तुमचं एक्सप्रेशन, तुम्ही उभा राहिले.
हा लय त्या बापाचं कौतिक.
हा नंतर तुमचं चाललंय काय, डोकं चालना माझं, आउट झाले. तुम्ही पण बोलायचं या म्हातारीने नको नको केलंय. तुमचं तोंड पडलं म्हणजे काय डायलॉग गायब नाही झाले.
एवढं सांगितलं तरी ऐकलं नाही माणसाने.
नाही नाही, माझे डायलॉग हे बोलते, मी कसं काय बोलू ना मग हे ओव्हरलॅप होईल.
यो तुम्ही बोलायचं ना मग. अरे लेकरा, ते म्हातारीने ऐकलं नाही, म्हातारच गायब नाही, बोला तुम्ही.
यांचं तर होऊ द्या सर बोलून.
हा मग तेच सांगतो ना, येऊन दे तुमचं आता चालू मध्ये पण घ्या ना की म्हातारा
तू अचानक
ओव्हरलॅप होईल ना,
कुठे गेला असं.
चिडणार आहे खुशी, अचानक चिडणार आहे आता.
ओव्हरलॅप मुळेच बसली.
ठीक आहे, ओव्हरलॅप नाही. कुठे
लय तारा
त्याला लय प्रेम आहे
गेला असं म्हातारा ते?
शूटिंगचा कसं काय बघायला मित्रांनो.
बापाचं. बापाने पार वाटोळे केलंय. फाशी घ्यायची बारी आली, औषध पिऊन मरायची बारी आली. आपल्याला सगळ्याला आता आत्महत्या करावं लागेल.
रेडी का? ऍक्शन.
तर या ठिकाणी आम्ही पुढल्या सीनसाठी निघालेलो आहे. हे आमची कुटे पाटील.
बापाला काय झालं ना, तुला धावतो तुला धावतो.
बाटली बघायची का कधी?
बाटली लागेल आपल्याला औषधाची.
औषधाची बाटली बघायची.
बघा सगळे आणि तिकडे येत आहे. या ठिकाणी आमचा सीन लागलेला आहे.
हो दे. हा येतोय, तिकडून या. रेडी रेडी का?
चला रे ओ.
Silence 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 silence.
ready का?
हा ऍक्शन.
जर बाबाला
ए अरे तू काय दम देतो काय? तू बाप माराय गेलाय का काय गेलाय?
<laughs>
एक्सप्रेशन दाखव ना तुझे पळत. हा असं जर का माझ्या बापाला, अरे एवढंच नाही बोलत कोण, गडबड दाखव. रेडी का? पटापटा पटापटा, गडबड लय चंचल. ऍक्शन.
घाई घाई माणसं.
जोपर्यंत विठ्ठल नावाचा बाप पाठीशी आहे ना
जोपर्यंत बाप आहे ना तोपर्यंत पोराला खरंच किंमत कळत नाही.
हा ती खरंय,
तोपर्यंत.
ही कर रे.
बाप हा बाप असतो. <laughs> ए भाई.
ही कर रे. सांगायला बरं काही सांगता बघा की.
नाही, आज पण घेऊ शकतो तुम्ही, क्लोज मारणार तुझ्यावर काय मग.
आता कधी घेतो? आता घेऊ शकतो मग चालता चालता एक पण कटी झालं ते दादा.